नमस्कार, बातमी आहे akkalkot तालुक्यातून. akkalkot तालुक्यातील ग्रामीण भागात उद्या होणाऱ्या वेळा अमावस्यानिमित्त भाजीपाला खरेदीसाठी नागरिकांची प्रचंड गर्दी. उद्या होणाऱ्या वेळा अमावस्यासाठी अनेक प्रकारच्या भाज्या मिळून जी भजी बनवली जाते त्यासाठी आज मार्केटमध्ये अनेक प्रकारच्या भाज्या उपलब्ध असतात. यामध्ये भाज्यांसह अनेक रानभाज्या देखील यांचा समावेश असतो. याच रानभाज्यांच्या खरेदीसाठी नागरिकांची प्रचंड गर्दी बाजारात पाहायला मिळाली. आपण पाहू शकता, भाज्यांसह अनेक रानभाज्या देखील बाजारामध्ये उपलब्ध आहेत. या रानभाज्या विशेष करून वेळामावस्येच्या आदल्या दिवशी मार्केटमध्ये दाखल होतात. याच रानभाज्यांच्या खरेदीसाठी आपण पाहू शकता नागरिकांची प्रचंड गर्दी झालेली आहे. या ठिकाणी आहेत भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे अध्यक्ष सोमनाथ बानेगाव यांनी या भाजी मार्केट संदर्भात माहिती दिली.
नमस्कार. या ठिकाणी येळवशा निमित्त बाजार गल्लीमध्ये वर्षाला एकदा या ठिकाणी भाजीपाला मार्केट भरत असतो आणि येळवशा निमित्त सर्व गावकरी मंडळींनी या ठिकाणी भाजीपाला घेण्यासाठी येतात आणि वर्षातून एकदाच हा ब- भाजीपाला मार्केट या ठिकाणी भरतोय आणि गावरान भाजी एक नंबर या ठिकाणी मिळण्या कारणामुळे सर्व शेतकरी बांधवांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने येऊन अ, भाजीपाला खरेदी करतात. आणि आमच्या या गावामध्ये प- परंपरा आहे, वर्षातून एकदाच या ठिकाणी मिळत असतं आणि चांगल्या उत्तम प्रकारचं पाण्याचं एकदम अ, बिना खताचं आणि स- सेंद्रिय ख- खत करून तयार झालेलं भाजी या ठिकाणी अनेक प्रकारचे आहेत. या ठिकाणी हा ह्या गावरानचा भाजी, कोथिंबीर आणि ह्या हसराणी, पालक, चि- चिंच हे सगळं या ठिकाणी मिळत असतं. त्या निमित्तानं भाजीपाला घेण्यासाठी सर्व गावकरी या ठिकाणी येतात आणि येळावशा निमित्त सर्व लोकांनी याचा लाभ घ्यावा व उद्या येळावशा निमित्त सर्व शेतकरी बांधवांना भूमिपुत्र संघटनेकडून हार्दिक शुभेच्छा आणि येळवशाचा मोठ्या जयघोषाने चांग भलो या नावानं घ- घोषणा करून येळवशा मोठ्या उत्साहाने साजरा करावा असं शेतकरी बांधवांना मी सण हा मोठा सण शेतकऱ्याचा आनंद घ्यावा असं मी सर्व बांधवांना विनंती करतो. धन्यवाद.